गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागावी, वंचित बहुजन आघाडीचे प्रांतांना निवेदन. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसद भवनात संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुडबुद्धीने अवमान केला. हा अवमान संविधानावर प्रेम करणारे खपवून घेणार नाही, असे वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष म्हणाले. यापुढे संविधानाचा व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान कदापि सहन करून घेणार नाही. अशा माथे फिरून वरवेळीच कारवाई झाली नाही तर संविधान प्रेमी व समस्त आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असे वंचितने दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले होते.
हे जे आता दोन दिवसापूर्वी जे आपले भारत देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 जे फॅशन चालू झालेलं आहे त्या संदर्भात जे वक्तव्य केलं आहे ते आणि निंदादीय निंदनीय आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ए, त्याचा निषेध करतो आहोत आणि त्या निषेध अर्थात त्यांच्यावर अ, राजीनामाची सुद्धा आमची मागणी आहे आणि त्यांनी पूर्ण भारत देशाची माफी मागावी, आंबेडकर समुदायाची माफी मागावी. S C S T O B C बाबासाहेबांना जो समाज मानत असेल जेवढे पूर्ण भारत देशाची त्यांनी माफी मागा मागावी अशी आम्ही अपेक्षा बाळगतो आणि त्याच्यासाठी आम्ही निषेधार्थ निवेदन तुम्हाला देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आमची मागणी अशी आहे की त्यांना माफी तर मागावंच लागेल, पण आमचा राजीनामा सुद्धा त्यांनी द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि तुम्ही हे पूर्तता राष्ट्रपती महोदय यांच्यापर्यंत पोहोचावी ही आम्ही अपेक्षा बाळगतो. जय भीम, धन्यवाद.
आंबेडकर विचारधारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याची जी मजाल झाली, माननीय केंद्रीय संरक्षण मंत्री अमित शहा यांनी आजपासून नाही, आजपासून नाही, हे पूर्व काळापासून आपल्या बाबासाहेबांचा महापुरुषांचा अपमान करत आलेले. याच्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, क्रांतीज्योती सावित्रीताई महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान झाला, बिरसा मुंडांचा अपमान झाला, पेरियार रामास्वामी नायकरांचा अपमान झाला आणि बाबासाहेबांचा अपमान झाला. म्हणजे हे पदोपदी जातीय सलोखा कसा बिघडावा आणि देशाला म्हणजे कशा कोणत्या पद्धतीनं आणून ठेवलंय देशाला, हा विचार करणं गरजेचं आहे. जेवढे आंबेडकरी जनतेवर बाबासाहेबांवर प्रेम करणारा जेवढा बहुजन समाज आहे, या सर्व बहुजन समाजाने ह्या आंदोलनात सामील झालं पाहिजे आणि माननीय केंद्रीय मंत्री यांचा राजीनामा मागितलाच पाहिजे. कारण हे असे निर्दलीय म्हणजे यांना बोलायला शब्दांना सुद्धा आम्हाला संविधान दृष्टिकोनातून लाज वाटते, कारण बाबासाहेबांनी आम्हाला सगळा लढा हा संविधानातून लढायला लावलेला, म्हणून संविधानिक पद्धतीने आम्ही लढतोय.
आणि जाहीर निषेध करतोय. आणि याच्या पुढे असं जर पुढे काही घडलं तर याला आंबेडकरी जनता जबाबदार राहणार नाही, हे शासन प्रशासन सगळ्या गोष्टींना जबाबदार राहील. जो काही उद्रेक होईल त्याचा लवकरात त्यांनी जाहीरपणे आंबेडकरी जनतेची माफी मागावी, S C S T O B C minority बहुजन समाजाची माफी मागावी. आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय जोहार, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद. आंबेडकर जनतेची माफी मागावी आणि लवकरात लवकर यांचा राजीनामा सुद्धा यांनी स्वतःहून द्यावा, नाहीतर पूर्ण आंबेडकरी समाज या रस्त्यावर उतरेल आणि त्यांना त्यांच्या समोर राजीनामा द्यावा लागेल.
माफी मागावी.
धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय.